बातमी ajit pawar यांनी दिलेल्या निर्देशांची. mumbai nashik महामार्गावरील वाहतूक कोंडीवरनं ajit pawar आक्रमक झालेले आहेत. दहा दिवसांमध्ये कोंडी न सुटल्यास संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करा अशा स्वरूपाचे निर्देश हे ajit pawar यांनी दिलेले आहेत. खड्डे बुजवल्याशिवाय टोल आकारणी नको अशी भूमिका ajit pawar यांनी मांडलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी किरण ताजणे nashikमधून आपल्यासोबत आहेत. किरण, खड्ड्यांच्या प्रश्नांवरनं ajit pawar आक्रमक दिसत आहेत.
गुरु, आपल्याला माहिती आहे की राजधानीशी जोडला जाणारा हा प्रमुख रस्ता आहे आणि उत्तर महाराष्ट्रासाठी हा महत्वाचा रस्ता मानला जातो. nashik mumbai महामार्गाचा प्रवास जर म्हटला तर तो साधारणपणे आठ ते दहा तासांवर जाऊन पोहोचलेला आहे. रस्त्यावर पडलेले खड्डे असतील किंवा उड्डाणपुलाचे सुरू असलेले काम असतील आणि यासोबतच जे रेल्वेच्या काही अंतर पास करत असताना त्या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी असेल, यामुळे वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर वारंवार बैठक घेऊन अधिकारी जे आहेत ते कुठेही ऍक्शन मोडवर दिसून येत नाही, प्रत्यक्षात काम देखील दिसून येत नाही आणि त्यावरूनच उपमुख्यमंत्री ajit pawar हे आक्रमक झालेले आहेत. दहा दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. दहा दिवसांमध्ये जर प्रत्यक्षात कुठेही काम दिसलं नाही तर थेट निलंबन करा अशा स्वरूपाचा इशाराच अजित पवारांनी दिलाय. त्यामुळे दहा दिवसानंतर या प्रवासाचा जो आठ ते दहा तासांचा टप्पा आहे तो जर कमी झाला तर यामध्ये अधिकाऱ्यांवरची निलंबनाची कारवाई चालू शकेल.
बरोबर आहे, दहा दिवसांचं अल्टिमेटम अजित पवारांनी दिलेलं आहे, त्यामुळे आता खड्डे बुजवण्यासाठी कशी लगबग होते आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.